नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulanni या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की रॅकेटने सर्वांसाठी हापूस आंबे आणलेले असतात. अद्वैतला देखील आंबे खूप आवडतात, परंतु कला आणि त्या दोघांमध्ये ती साम्यता असते. या अट्टहासापायी त्याने आंबे खाल्लेले नसतात, परंतु तो झोपल्याचं नाटक करतो. त्याच्या झोपेमध्ये देखील आंबे घेऊन आलेला रॅकेट दिसतो. फळांचा राजा मी घेऊन आलो आहे हापूस, असं तो सर्वांना सांगत असलेला त्याला आठवतं. अद्वैतला स्वप्नामध्ये दिसते की घरातील सर्वजण आंब्यांचा मस्त स्वाद घेत आहेत, आवडीने ते आंबा खात आहेत हे अद्वैतला दिसते. अद्वैत लगेच उठतो आणि डोकावून पाहतो की खरे झोपली आहे का. अगदी चोरून तिला बघतो आणि कला या कुशीवरून त्या कुशीवरती तिची चुळबुळ सुरू असते. अद्वैत लगेच पटकन खाली झोपतो आणि झोपण्याचं नाटक करतो. पुन्हा बघतो आणि तो आंबा खायचा मोह त्याला होतो. आंबा खाल्ल्याशिवाय काय झोप येणार नाही म्हणून तो गुपचूप खरेला न सांगता म्हणजे तिला चुकून तो खाली किचनमध्ये आलेला असतो आणि तो कलाच्या नजरी न पडावं म्हणून तो चोर पावलाने किचनमध्ये आलेला असतो. आंबा खाण्यासाठी मी जर जास्त वेळ लावला तर त्या खरेला जाग येईल आणि ती नक्कीच मला पकडेल. तिला संशय आला की ती नक्कीच लक्ष ठेवून असणार माझ्यावरती, असं तो म्हणत असतो. आंबा छानपैकी स्वच्छ धुवून तो घेतो आणि कापत असतो. पटापट मला हा आंबा खायला हवा, अगदी सुरीने पटापट कापतो आणि खातो. तेव्हा काय त्याच्या अंगावरून अगदी खाली पडलेलं असतं. पूर्ण शर्टवरती त्या आंब्याचे पिवळे डाग पडलेले असतात. याकडे त्याचं लक्ष नसतं. लहान मुलांसारखा अगदी तोंडावरून हातही त्याने फिरवलेला असतो. कपड्याला जे काही डाग लागलेले असतात तो तसेच ठेवतो आणि रूममध्ये आलेला असतो. अद्वैतने आंबा खाल्लेला आहे अगदी चोरून, हे आता कोणालाही कळणार नाही असं त्याला वाटत असतं. अद्वैत आंबा खाल्ल्यानंतर इतका आनंदी होतो, इतका सुखावतो, या सुखाचा धक्काच त्याला बसलेला असतो आणि तो म्हणतो की आता मन तृप्त झालं. श्वास घेतल्यासारखं करतो आणि पुन्हा लगेच चोर पावलांनी तो वरती कलाच्या शेजारी घेऊन झोपतो. आंबा वगैरे काय राहिलेले सर्व टरफाले त्याने डस्टबिनमध्ये टाकलेले असतात. वरती येऊन पाहतो तर काय खरे झोपलेले असतो. त्याला खूप आनंद होतो, एकदाशी सुटलो मी, ही झोपली आहे म्हणजे हिने नाही पाहिलं. माझ्या आयुष्यामध्ये आनंद म्हणजे काय, जर ही जागी असेल तर सारखी सारखी कटकट करत राहते, मला इरिटेट करत राहते, जाऊन दे ना आता झोपले ना, असं तो म्हणत असतो. आंबा खाल्ल्यानंतर आंब्याने माझा मूड फ्रेश झाला आहे असं तो म्हणत असतो. यानंतर सकाळ झालेली असते. कला आंघोळ करून आरशासमोर उभी राहिलेली असते व ती अद्वैतकडे पाहत असते, परंतु आंबा खाल्लेले ज्या डाग असतात ते कपड्यांना लागलेले असतात आणि ती त्याकडे पाहत असते. अद्वैत झोपलेला असतो. कला विचार करते की चांदेकरच्या दाढीलाही काय लागलेलं आहे, कुर्त्यावरती देखील पिवळे डाग कशाचे आहेत. ती हसत असते कारण ती ऑलरेडीच त्याच्या प्रेमामध्ये पडलेली असते. स्वतःशी हसता हसता ते डाग कशाचे आहेत हे बघण्यासाठी कुर्त्याचा वास घ्यायला ती त्याच्याजवळ जाते असते. अद्वैत खूप दचकतो आणि लगेच तिला म्हणतो की अगं काय खरे जबरदस्ती करते की काय माझ्यावरती सकाळी सकाळी. कला म्हणते अरे काय बोलतोयस तू, सकाळी सकाळी काय हे कुर्त्याला तुझ्या कसले डाग लागले आहेत, मी घाबरले, तोंडाला सुद्धा तुझ्या वास येत आहे, असं म्हणत अद्वैत लगेच उठून बसतो. कला म्हणते की अरे काही नाही, बाजूला हो, मला जरा चेक करू दे. अद्वैत आरशापाशी उभा राहिलेला असतो. तो बघतो आणि म्हणतो कुठे काय, काहीच नाही, डाग वगैरे काहीच नाही, असं तो प्रिटेंड करत असतो. अद्वैत मुद्दा म्हणतो की कुठे काय, काहीच नाही आहे, तू काही म्हणत आहेस का खरे, असं तो म्हणतो. अद्वैत गोल गोल भिंगत असतो. कला त्याच्यामागे जात असते कारण तिला पाहायचं असतं ते डाग नक्की कशाचे आहेत. अद्वैत डायरेक्ट कपाटामधून टॉवेल घेतो आणि तो टॉवेलने ओढणी घेतल्यासारखं कवरअप करत असतो, म्हणजे तिला ते डाग दिसणार नाहीत. परंतु कलाही खूप हुशार असते, त्याची पिच्छाच सोडत नाही ती चेक केल्याशिवाय. कलाही त्याला गचंडी धरते आणि गचंडी धरल्यानंतर तो बोटाने दाब देते त्याला आणि म्हणते की चांदेकर असं म्हटल्यानंतर तिनेही बायकोचा हक्क त्याच्यावरती दाखवलेला असतो आणि ती तसं म्हटल्यानंतर अद्वैत अगदी शांत होऊन जातो. अद्वैतला विचारते, काय रे हळद लागली आहेस का, आंबा आहे ना, तू आंबा खाल्ला आहेस ना? वास घेऊन ती चेक करत असते, दाढीला सुद्धा आंबा लागलेला आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की आंबा काही काय बोलते बावळटसारखं, अगं मी कशाला खाईन आंबा, आपलं सकाळीच बोलणं झालं होतं ना मला आंबा आवडत नाही म्हणून. अद्वैत चिडल्याचं नाटक करतो आणि बाथरूममध्ये आंघोळीसाठी निघून जातो. तेव्हा कलाला तर खूप हसायला आलेलं असतं, त्याच्याकडे ती बघतच असते आणि म्हणते की अरे किती क्यूट आहे हा, अगदी बरबटून आंबा खाणारा हा आणि एकीकडे परफेक्शनिस्ट असं म्हणत मी नाही खाल्ला असं म्हणणारा निरागस, अगदी छोट्या मुलांसारखा आहे ना हा, खरंच किती छान आहे हा. हो मिस्टर परफेक्शनिस्ट, आंबा खाताना तुमचे परफेक्शनिस्ट मात्र नाही राहिलं बरं का, असं ती मनातल्या मनात म्हणत असते आणि आनंदी होत असते आणि म्हणते की अरे चांदेकर, तुला आंबा इतका आवडतो हे सिद्ध झालेलं आहे, अगदी माझ्यासारखाच. अरे काल जेव्हा मी आंबा खाताना तुला रंगेहात पकडलं असतं ना तर आपल्यामध्ये जी काही समानतेची जागा आहे ती अगदी परफेक्ट मी भरता आली असती मला. आणि खरंच चांदेकर, तू आंब्यासारखा गोड आहेस. अशाच गोड अद्वैत चांदेकरला मला माझ्या आयुष्यामध्ये गोड स्थान द्यायचं आहे.